छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची शिकवण देणारी स्वराज्य माऊली, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ आईसाहेब यांची जयंती आज मानकापूरमध्ये मोठ्या उत्साहात साजरी. मानकापूरच्या हिंदुत्वाचा बुलंद आवाज हनुमान भक्त समाजसेवक माजी ग्रामपंचायत सदस्य श्री सचिन सासने यांच्या समर्थ पुढाकाराने आज मानकापूर मराठी शाळेमध्ये राजमाता जिजाऊ साहेब यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. जिजाऊ मातेच्या जयंतीनिमित्त आज कसनाळ गावचे सुपुत्र शिवशाहीर श्री प्रदीप सुतार यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. एक तासाच्या आपल्या व्याख्यानामध्ये छत्रपती शिवरायांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा तसेच जिजाऊ मातेच्या इतिहासाची आठवण शिवशाहीर प्रदीप सुतार यांनी करून देताना समोरील श्रोत्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या अक्षरशः अंगावर काटा येत होता. इतका ज्वलंत इतिहास श्री प्रदीप सुतार यांनी आपल्या सुश्राव्य व्याख्यानांमधून कथन करून मंत्रमुग्ध करून टाकलं होतं. तसेच राजमाता जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मानकापूर शाळेच्या विद्यार्थिनींनी विविध प्रकारच्या रांगोळी काढून सर्वांचे लक्ष वेधून घेत होत्या. सचिन सासने या युवकाचा असाच सामाजिक इतिहास आहे, त्यामुळे सचिन सासने नावाला एक वेगळंच वलय प्राप्त झालंय. प्रकरण हिंदुत्ववादी विचारांचा वारसा जपणाऱ्या सचिन सासने या युवकाने आज तागायत विविध सामाजिक कार्यातून मानकापूर व परिसरामध्ये आपल्या सामाजिक कार्याचा ठसा उमटवला असून आजच्या कार्यक्रमासाठी खास करून मराठी शाळेचे मुख्याध्यापक श्री कांबळे सर आणि एस डी एम सी कमिटीचे अध्यक्ष Shri Rahul Varale, S D M C कमिटीचे उपाध्यक्ष सौ पल्लवी पंडित कुंभार तसेच एस डी एम सी कमिटीचे सर्व सदस्य आणि सर्व शिक्षक शिक्षिका स्टाफने या सर्व कार्यक्रमामध्ये मनापासून आपला सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमासाठी मानकापूरच्या ग्रामपंचायत माजी अध्यक्ष सौ वैशाली कुंभार, सौ रुपाली राकेश चौगले, ग्रामपंचायत सदस्य चौगले, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील महिला भगिनींनी मोठ्या उत्साहाने कार्यक्रमासाठी उपस्थिती नोंदवली होती. मानकापूर गावचे मानकापूर गावचे फास्टर उत्तम बेडगे, कमिटीचे सदस्य श्री संभाजी सर्जेराव कुंभार, सतीश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आज स्वामी विवेकानंद जयंती आणि राजमाता जिजाऊ जयंती निमित्त शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंदांचे येऊन तसेच लहानग्या विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊ साहेबांच्या वेशभूषेमध्ये येऊन कार्यक्रमामध्ये रंगत आणली होती. विविध मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि जिजाऊ माता यांच्या इतिहासाबद्दल मनोगतही व्यक्त केली.
कार्यक्रमाच्या शेवटी शाळा सुधारणा कमिटीचे अध्यक्ष श्री राहुल वराळे यांनी आभार व्यक्त केले. या बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.